पुण्याबद्दलच्या या विशेष चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर काही नोंदी आणि माहिती आहे ज्यांच्या आधारे आपण पुण्याच्या समृद्ध इतिहासाचा जरा धांडोळा घेणार आहोत. म्हणजे एका प्राचीन वस्तीपासून ते आजच्या आधुनिक महानगरापर्यंतचा प्रवास. अगदी 1 ते 5 लाख वर्षांपूर्वीच्या मानवी वस्तीच्या पुराव्यांपासून सुरुवात करूया का?
हो, नक्कीच. ही कल्पनाच किती रंजक आहे. मुळामुठा नद्यांच्या काठावर वसलेल्या या शहराने खरंच खूप स्थित्यंतरे पाहिली आहेत. म्हणजे बघा ना, राष्ट्रकूट, मग यादव, त्यानंतर इस्लामिक सत्ता.
आणि मग मराठ्यांचा उदय. हा प्रवास खूप महत्वाचा आहे.
अगदी, भारताच्या इतिहासाचा एक छोटा आरसाच म्हणा ना.
सुरुवात करूया त्या प्राचीन खुणांपासून. 8व्या शतकातील राष्ट्रकूटकालीन पाताळेश्वर लेणी आहे तिथे.
हो, त्या अस्तित्वात आहेत अजूनही.
त्यानंतर यादवांचं राज्य आलं, पण मला वाटतं पुण्याच्या इतिहासाला खरी दिशा मिळाली ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात.
बरोबर, अगदी बरोबर. त्यांचे वडील शहाजी भोसले यांना निजामशहाकडून पुणे जहागीर म्हणून मिळालं होतं.
जहागीर म्हणजे?
म्हणजे प्रशासकीय आणि महसूल गोळा करण्याची जबाबदारी असलेला प्रदेश. मग Shivajimaharaj आणि जिजाबाई इथे वास्तव्याला आले. लाल महाल बांधला गेला.
आणि इथेच हिंदवी स्वराज्याची संकल्पना आकार घेऊ लागली.
हो, स्वतंत्र मराठा राज्याची कल्पना. त्यामुळे पुणे लष्करी आणि प्रशासकीय दृष्ट्या एकदम महत्वाचं केंद्र बनलं.
शिवाजी महाराजांनी हा पाया घातला आणि मग आले पेशवे. विशेषतः पहिले बाजीराव पेशवे, 1720 ते 1740. त्यांनी तर पुण्याला मराठा साम्राज्याची प्रत्यक्ष राजधानीच बनवलं.
खरंय. बाजीराव पेशवे म्हणजे एक महान सेनानी, अजिंक्य योद्धे म्हणून ओळख त्यांची. त्यांच्या काळात साम्राज्याचा विस्तार तर झालाच, पण पुणे राजकीय, सांस्कृतिक आणि हो, आर्थिकदृष्ट्याही भरभराटीला आलं.
आणि 1732 साली बांधलेला शनिवारवाडा, तो तर पेशव्यांच्या सामर्थ्याचं प्रतीकच बनला.
अगदी, आजही त्याच्या कथा सांगितल्या जातात. अर्थात पुढे अंतर्गत कलह वाढले.
आणि इंग्रजांची सत्ता वाढत गेली.
हो.
आणि मग 1818मध्ये पेशवाई म्हणजे पेशव्यांच्या पंतप्रधानपदाच्या शासनाचा शेवट झाला.
त्यानंतर आला ब्रिटिश काळ. पुणे बॉम्बे प्रेसिडेन्सीचा भाग बनलं.
एक महत्वाची लष्करी छावणी. त्याला मान्सून कॅपिटल सुद्धा म्हणायचे.
हो ना.
पण ह्याच काळात पुण्याने एका वेगळ्याच क्षेत्रात आपलं नाव कोरलं, नाही का?
अगदी. ती म्हणजे समाज सुधारणा आणि राष्ट्रवादाची चळवळ.
हां, पुण्याच्या ओळखीचा खूप महत्वाचा भाग आहे.
बरोबर. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले.
देशातल्या पहिल्या महिला शिक्षिका.
हो, त्यांनी स्त्री शिक्षण आणि जातीव्यवस्थेविरुद्ध इथूनच आवाज उठवला. या कार्याने पुण्याच्या जडणघडणीत एक प्रगतिशील विचार रुजवला गेला. त्याचा परिणाम पुढेही दिसला.
आणि याच काळात राजकीय विचारमंथन पण जोरात सुरू होतं.
हो, गोपाळकृष्ण गोखले यांच्यासारखे मवाळ राष्ट्रवादी नेते होते.
म्हणजे सनदशीर मार्गांनी सुधारणा मागणारे.
आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्यासारखे जहाल राष्ट्रवादीसुद्धा.
जे स्वराज्यासाठी थेट संघर्षाला तयार होते. दोघेही पुण्यात सक्रिय होते.
आणि टिळकांनी तर लोकांना एकत्र आणण्यासाठी, ब्रिटिशांविरुद्ध जनजागृती करण्यासाठी पुण्यातूनच सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली.
हे एक खूप मोठं पाऊल होतं. त्याने पुण्याच्या राजकीय आणि सामाजिक जीवनावर मोठा परिणाम केला.
खरं तर पुणे हे विचारांचं केंद्र बनलं.
स्वातंत्र्यानंतर हीच वैचारिक आणि शैक्षणिक परंपरा आणखी मजबूत झाली.
म्हणूनच पुण्याला पूर्वेचे ऑक्सफोर्ड म्हटलं जाऊ लागलं.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, NDA, FTII, कितीतरी राष्ट्रीय महत्वाच्या संस्था इथे उभ्या राहिल्या.
आणि याला जोडूनच शिक्षण आणि संशोधनासोबत पुणे अभियांत्रिकी, IT, उत्पादन क्षेत्रातही एक मोठं केंद्र बनलं.
बरोबर.
पण या सगळ्या आधुनिकतेसोबत पुण्याची जी सांस्कृतिक ओळख आहे, म्हणजे नाट्य, संगीत.
सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव.
हो, अगदी. साहित्य, चित्रपट ही ओळख आजही तितकी जिवंत आहे.
तर मराठ्यांचं सामर्थ्य केंद्र, मग ब्रिटिशांचं प्रशासकीय शहर, समाज सुधारणेची एक प्रयोगशाळा.
आणि आजचं शिक्षण, उद्योग आणि संस्कृतीचं माहेरघर.
असा हा पुण्याचा एक बहुआयामी आणि सतत विकसित होत राहिलेला प्रवास आहे.
पुण्याचा हा सगळा आढावा पाहिला की खरंच भारताच्या इतिहासातली स्थित्यंतरं, सांस्कृतिक जडणघडण आणि नवनवीन विचारांना स्वीकारण्याची क्षमता याचं एक उत्तम उदाहरण समोर येतं.
ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय.
काय?
पुण्याच्या इतिहासात आपण पाहिलं की वेगवेगळ्या काळात, वेगवेगळ्या राज्यकर्त्यांच्या आणि समाजसुधारकांच्या काळात पुण्याने बदल स्वीकारले, जुळवून घेतलं, लवचिकता दाखवली.
हो.
तर ही जी क्षमता आहे बदल स्वीकारण्याची आणि जुळवून घेण्याची, ती आजच्या झपाट्याने बदलणाऱ्या जगात आधुनिक भारतीय शहरांच्या भविष्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकेल, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.